पोलीस टाईम्स न्यूज eighteen, सत्यासाठी बेधडक.
बेळंकी-सलगरे रोडवर भीषण अपघात, डंपरखाली सापडून युवकाचा जागीच मृत्यू. आज शनिवारी दुपारी बाराच्या सुमारास बेळंकी-सलगरे रोडवर सिद्धेश्वर मंदिराजवळ एक भीषण अपघात झाला. बेळंकी येथील भीमराव बाळासो कोरे हे युवक आपल्या स्कूटीवरून बेळंकीकडे येत असताना मुरूम वाहतूक करणाऱ्या डंपरने त्यांच्या स्कूटीला जोरदार धडक दिली. या धडकेमुळे ते डंपरच्या चाकाखाली सापडले व जागीच मृत्यू झाला. अपघात इतका भीषण होता की डोक्यावरून चाक गेल्याने कवटी फुटून मेंदूचा भाग रस्त्यावर विखुरला होता. घटनेनंतर परिसरात मोठी गर्दी जमली. हे विदारक दृश्य पाहून उपस्थित नागरिकांना हळहळ वाटले. काही क्षणातच घटनास्थळी एकच हंबरडा फुटला. अपघाताची माहिती मिळताच मिरज ग्रामीण पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले व पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी मिरज सिव्हिल रुग्णालयात पाठवला. या दुर्घटनेमुळे बेळंकी गावावर शोककळा पसरली आहे. गावातील नागरिकांनी वाहतूक नियमांचे पालन करण्याचे आणि अवजड वाहनांच्या वेगावर नियंत्रण ठेवण्याचे आवाहन केले आहे. प्रशासनाने या ठिकाणी अपघात टाळण्यासाठी उपाययोजना करण्याची मागणी स्थानिक नागरिकांकडून करण्यात येत आहे.